नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी Bhavika Patil आणि आता सध्या चालू आहे सीझन ती म्हणजे लग्नाची. आणि लग्न म्हटलं की दागिन्यांची वर्दळ आली आणि या दागिन्यांमध्ये अगदी बिजासीचा दागिना तो म्हणजे काय तर नथ. आणि सगळ्यांना हवा हवासा, अगदी जीन्स टी शर्ट घालणारी मुलगी ते साडी घालणाऱ्या महिलांपर्यंत हे दागिने अगदी हवे हवेसे आहेत. आणि हे दागिने आपण नेहमी आपल्या चॉईसनुसार बघत असतो, पण ते घेण्यासाठी आपण जात असतो मुंबईला आणि आता सध्या त्याची आपल्याला गरज नाही का, तर पालघरमध्ये हे दागिने तुम्हाला तुमच्या अगदी घराच्या जवळ बनवून बनवून मिळतील. हँडमेड नथ अगदी शोभून दिसते शालूवरती किंवा अगदी तुम्ही काही वेस्टर्न घातलं त्याच्यावर सुद्धा. आणि हे दागिने आपल्या पालघरमध्ये बनवते अन्वीताई. आणि अन्वीताईचे हे दागिने म्हणजे नक्की काय तर कानातले काप, नथी, ह्या बघून मी तरी दिवानी झाले. तुम्ही सुद्धा अगदी या आणि व्हिजिट करा. कुठे तर आपल्याला सगळ्यांना माहिती असलेली पालघर वेस्ट मध्ये डॉक्टर पाटकरांची गल्ली. ह्या डॉक्टर पाटकरांच्या गल्लीमध्ये जयलक्ष्मी नोवेल्टीज ही नोवेल्टी चालवते अन्वीताई आणि तिचे हे अगदी पारंपरिक हँडमेड दागिने तुम्हाला बघायला मिळतील इथे. नक्कीच बघा. आणि मी तुम्हाला आता सध्या दाखवते ते तुम्ही बघून घ्या. हा आहे काप. लोकांना वाटतं की काप म्हणजे खूप अगदी फॅन्सी दागिना आहे, पण नाही. काप हा अगदी पारंपरिक आणि पेशवाई काळापासून चालत आलेला दागिना आहे. आणि हे नथ तुमच्या अगदी शालूच्या कुठल्याही रंगावरती किंवा तुमच्या अहोंचा जसा कुर्ता असेल त्या कुर्त्याच्या रंगाची मॅचिंग तुम्हाला नथ करून मिळू शकते. किंवा तुमच्या अहोंचं नाव जर तुम्हाला बनवून हवं असेल नथीमध्ये तर ते सुद्धा मिळू शकतं हव्या त्या डिझाईन मध्ये. तर नक्की व्हिजिट करा जयलक्ष्मी नोवेल्टी मध्ये आणि आपली नथ आणि काप नक्की चॉईस करून जा. धन्यवाद.